अमेरिकन एअरवेजसाठी त्या ठिकाणी काम करत होती, कारण त्यांना त्या दर्जाचं इंग्रजी बोलता येत होतं, कारण त्यांना झटपट कुठली माहिती लागली तर ती कम्प्युटरवरून त्या ठिकाणी काढता येत होती. एका बाजूला शाळेत शिकत होती, दुसऱ्या बाजूला कॉल सेंटरमध्ये काम करत होती, तिसऱ्या बाजूला उत्पन्न त्यांना मिळत होतं आणि चौथ्या बाजूला नवीन काहीतरी करायची उर्मी त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये तयार होत होती. हे खरं शिक्षण आहे आणि या शिक्षणाच्या दिशेनं जाण्याचा प्रयत्न आपण सगळेजण करू. सगळे मॅनेजमेंट कौन्सिलचे लोक, सगळे संस्थेतले लोक, सगळे पदाधिकारी हे निश्चित प्रकारे या rayat शिक्षण संस्थेला अधिकाधिक मोठी करण्याच्या दृष्टिकोनातून, मग सरांनी सांगितल्याप्रमाणे मग आम्ही युनिव्हर्सिटी काढायचा विचार करतोय, आम्ही टेक्नॉलॉजिकली सुधारणा करायचा विचार करतोय, आम्ही नवीन नवीन प्रयोग करायचा प्रयत्न करतोय. निश्चित प्रकारे योग्य दिशेनं rayat शिक्षण संस्थेची वाटचाल अलीकडच्या काळामध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न मग आदरणीय पवारसाहेब असतील, व्यासपीठावर बसलेले सगळे मान्यवर असतील, सगळे सचिव आणि त्यांचे सगळे सहकारी असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून हा प्रयत्न सुरू झालेला आहे आणि त्या प्रयत्नामध्ये तुम्ही सुद्धा सहभागी झालं पाहिजे. तुम्हाला मला सुद्धा अभिमान असला पाहिजे की मी रयतचा विद्यार्थी आहे, मी अण्णांचा विद्यार्थी आहे, मी या संस्थेचा विद्यार्थी आहे आणि त्याच्यामधून मी नुसतं माझं एकट्याचं कुटुंब किंवा माझं एकट्याचंच फक्त जीवन सुफल करील असं नाही, तर मला माझा देश, माझं राज्य आणि माझा समाज यांना पुढे घेऊन जाण्याच्या संदर्भात जगातल्या कुठल्याही सत्तेच्या बरोबर टक्कर घेण्याच्यासाठी समर्थ असलेला समाज तयार करण्याच्या कामामध्ये मी देखील माझं योगदान देणार आहे. कारण अण्णांच्याकडं काही नसताना अण्णांनी आपल्याला सगळ्यांना आज या ठिकाणापर्यंत आणून पोहोचवलं आहे. आम्हाला त्याच्या खूप पुढं जायचं आहे, ते करण्यासाठी तुम्ही सगळेजण प्रयत्न करा. सर्व सत्कार मूर्तींचा पुन्हा एकदा अभिनंदन. जय हिंद, जय maharashtra.